नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी बाराशे क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी एकशे तीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे बारा रुपये क्विंटल. जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी दहा एक हजार आठशे ऐंशी क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे आठ हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अकरा हजार सहाशे छप्पन क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती लातूर मुरुम या ठिकाणी एक्केचाळीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे आठ हजार आठशे रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी चौदाशे चार क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी दोनशे पाच क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. जाते लाल तूर.